जे हवाई विमानतळ आहे, त्या Aayodhya च्या विमानतळाचं नाव महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या नावे आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देणार आहे.
रामायणाचे रचयिते आद्य महर्षी कवी वाल्मिकी यांचे नाव Aayodhya विमानतळाला दिल्याबद्दल दोंडाईच्या कोळी समाजाकडून स्थानिक आमदार जयकुमार रावळ, खासदार सुभाष भामरे व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अभिनंदनाचा ठराव दोंडाईच्या महानगरपालिकेत प्रस्ताव सादर करणार असल्याची माहिती भारतीय जनता पक्ष दोंडाईच्याचे शहर अध्यक्ष प्रवीण महाजन यांनी दिली.
तर असा होता की या देशात मोगलांचं राज्य होतं आणि मोगलांच्या राज्यामध्ये जे जे शहर आहेत, जे जे काही मोठ्या मोठ्या वास्तू आहेत, यांना त्यांनी त्यांचं नाव देऊन ठेवलं होतं. ते बदलण्यासाठी जरी स्थानिक लोक काही म्हणत असले तरी केंद्र सरकारची परवानगी नसायची, केंद्र सरकार परवानग्या नाही द्यायचं. 70-75 वर्षाच्या कार्यकाळात काँग्रेसने असं कोणतंच नाव त्यांच्या बाहुचिन्ह आपल्याला नको आहे. त्यांनी जे अत्याचार, अन्याय अत्याचार आपल्या भारतीय लोकांवर केले, गोरगरिबांवर केले, त्या अत्याचाराचे कोणतीच कुठली राजवट त्यांची आड नाही आली पाहिजे म्हणून स्थानिक लोकांनी प्रयत्न केला, पण काँग्रेस सरकारने कधीच बदलले नाही. त्याची सुरुवात ही 2014ला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पूर्ण बहुमताने सत्तेवर आले आणि त्याची सुरुवात ही झाली. मग ती औरंगाबाद शहराचं नाव संभाजीनगर असेल, उस्मानाबाद शहराचं नाव धाराशिव असेल किंवा अशा अनेक वास्तू आहेत. त्याच प्रकारे Aayodhya रेल्वे स्टेशनचं नाव बी जे कार सेवेला गेले होते 1992ला, त्यांना माहिती असेल की त्याचं नाव हे फैजाबाद होतं. त्या फैजाबादचं सुद्धा नाव बदलून Aayodhya धाम करण्यात आलं आहे. आणि आपले आराध्य दैवत निव्वळ कोळी समाजाचे नाही, पण या पूर्ण भारतीय मनाला ज्यांनी रामायणासारखं एक मोठा आपल्याला पुराण ग्रंथ दिला आणि त्या माध्यमातून आपण हिंदू धर्मीय त्याप्रमाणे वाटचाल करत असतो आणि ते ग्रंथ, ते पुराण देणारे महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या नावाने एवढं मोठ्या विमानतळाला नाव दिलं. म्हणून दोंडाईच्या शहर भारतीय जनता पार्टीतर्फे या विभागाचे आमदार जयकुमार भाऊ रावल, खासदार सुभाषबाबा भामरे, त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांचा आपण अभिनंदनाचा ठराव करतोय, यांचं स्वागत करतो, यांचं अभिनंदन करतो, यांचा आभार व्यक्त करतो. आणि
News 100 मराठीसाठी अण्णा कोळी, दोंडाईचा.